अकोला रेल्वे स्थानकावर मानव तस्करी विरोधी दिनानिमित्त मोठा जनजागृती कार्यक्रम पार पडला. जिल्हा प्रशासन, बाल संरक्षण संस्था आणि विविध यंत्रणांनी बाल तस्करीला आळा घालण्यासाठी एकत्र येत शक्ती प्रदर्शन केला. पथनाट्याने जनजागृतीही करण्यात आली. मानव तस्करी विरोधी दिनानिमित्त अकोला रेल्वे स्थानकावर जिल्हा महिला व बालविकास कार्यालय, रेल्वे विभाग आणि ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प I S W एसच्या संयुक्त विद्यमाने भव्य जनजागृती कार्यक्रम पार पडला. बाल संरक्षण आणि बाल हक्क क्षेत्रातील सर्व प्रमुख यंत्रणांनी सहभाग घेत बाल तस्करी विरोधात एकत्र लढण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमात पथनाट्याच्या माध्यमातून बालमजुरी, बालविवाह आणि लैंगिक शोषण यांसारख्या गंभीर विषयांवर जनजागृती करण्यात आली. गेल्या वर्षभरात एकशे सत्तावीस बालकांचे जीव वाचवण्यात आले असून रेल्वे मार्गाचा वापर करून तस्करी करणाऱ्या टोळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी लोकसहभाग अत्यंत गरजेचा असल्याचे मत अधिकाऱ्यांनी मांडले. रेल्वे सुरक्षा बल, पोलीस, चाइल्डलाईन आणि अन्य सामाजिक संस्था या सर्वांनी तस्करी विरोधात तातडीची कारवाई आणि कडक शिक्षा आवश्यक असल्याचा पुनरुच्चार केला. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर आणि I S W एसचे संचालक अशोक बेलेकर यांनी कायद्याच्या कडेकोट अंमलबजावणीचे आवाहन करत तस्करी थांबवा, बालकांचे भविष्य वाचवा हा संदेश दिला.